नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ताईंनो आणि दादांनो, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन हे कसं करावं ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ताईंनो, गुरुवार उद्यापन म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताची सांगता करणं होय, ज्याच्यामध्ये महालक्ष्मीची पूजा, कथावाचन, नैवेद्य, आरती करून कलशातील पाणी तुळशीमध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही झाडाला घालणे आणि पूजेचे साहित्य, गजरा, फुलं ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणं यासारख्या सर्व गोष्टींचा समावेश असतो, जेणेकरून व्रताचं पुण्य हे प्राप्त होईल. गुरुवारी उद्यापन हे कसं करायचं आहे तर तीच संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर गुरुवार उद्यापनाची पद्धत ही कशी आहे तर सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि स्वच्छ वस्त्रही परिधान करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरामध्ये किंवा पूजेच्या ठिकाणी चौरंग मांडायचा आहे. चौरंगाच्या साईडला रांगोळी काढायची आहे आणि त्यावरती तांदळाचं स्वस्तिक काढा. चौरंगावरती महालक्ष्मीचा फोटो असेल तर तुमच्याकडे फोटो ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती देखील तुम्ही ती स्थापन करायची आहे. पूजेची मांडणी करायची आहे. त्यावर विडा, खोबरे, फळे, केळी, गूळ, खडीसाखर ठेवायची. कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यात अक्षता आणि नाणं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीची विधिवत अशी पूजा करायची आहे. फुलं, अक्षता, हळद, कुंकू अर्पण करायचं आहे आणि महालक्ष्मी देवीची तुम्हाला कथा वाचायची आहे. जर तुम्हाला कथा वाचायला जमत नसेल तर तुम्ही ती ऐकायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य काय दाखवायचा आहे तर गुळ खोबऱ्याचा किंवा फळं असतील तर फळाचा हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. तर आता उद्यापनाचा विधी हा कसा करायचा आहे तर उद्या शेवटचा चौथा मार्गशीर्ष गुरुवार आहे, तर या दिवशी व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे, देवीला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकुवासाठी आमंत्रित करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी सायंकाळी 5 सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलवायचं आहे. कोणी 5 बोलवतं तर कोणी 7. त्या सुवासिनींना देवी स्वरूप मानून त्यांचं स्वागत करायचं आहे आणि आदर हा करायचा आहे.
सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना फळं द्यायची आहेत. तसंच फुलं, गजरा आणि महालक्ष्मी व्रताची पुस्तक ही भेटवस्तू द्यावी. त्यांची ओटीही भरायची आहे. त्यांना भावपूर्ण नमस्कार करायचा आहे. तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करत असाल तर उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना तुम्ही भोजन द्यायचं आहे. त्या दिवशी कन्यापूजन देखील करायचं आहे, कारण या दिवशी कन्यापूजनाला देखील तेवढंच महत्त्व आहे. शक्य झाल्यास तुम्हाला ब्राह्मणाला शिधा देखील आवर्जून द्यावा. त्यानंतर वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. उद्यापनाच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य हा बनवावा. देवीसाठी, महालक्ष्मी देवीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य हा बनवावा. जर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायला जमत नसेल तर तुम्ही खीर ही बनवू शकता, कारण महालक्ष्मी देवी आईला खीर ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही नैवेद्यामध्ये खीर ही बनवू शकता. उद्यापनाच्या दिवशी आवर्जून गोडाचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि 5 सुवासिनींना किंवा 5 कुमारिकांना जेवू घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर ताईंनो आणि दादांनो, दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करून लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करायची आणि लक्ष्मी व्रताची कथा देखील वाचायची आहे. देवीची आरती ही मनापासून करायची आहे. आणि जर तुमच्याकडून कळत नकळत जरी एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करा असे म्हणत क्षमा मागायची आहे, क्षमा याचना करायची आहे. त्यानंतर तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी ही सदैव आमच्या कुटुंबावरती राहावी अशी तुम्हाला महालक्ष्मी देवीला मनोभावे प्रार्थना करायची. त्यानंतर 3 वेळा आगमन आणि पुनरागमन असे बोलून गटातील नारळ उचलून ठेवायचा. गजरा फुलं केसामध्ये माळायची आहेत आणि दुर्वा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी नारळ आहारात वापरता येतो. कापड हे गरजूंना दान करायचं आहे. काही स्त्रिया नारळ हा लाल कपड्यात बांधून ठेवू शकतात. कलशामधील पाणी हे तुम्हाला तुळशी वृंदावनात घालायचं आहे किंवा तुम्हाला तुळशी वृंदावनात पाणी घालायचं नसेल तर तुम्ही दुसऱ्या इतर कोणत्याही झाडामध्ये पाणी हे घालू शकता. त्यानंतर हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरायचं आहे. आणि हे उद्यापन आणि पूजा करत असताना तुम्हाला काही महत्त्वाचे नियम आहेत, तर ते नियम पाळायचे आहेत. तर सर्वात अगोदर म्हणजे अंघोळ न करता पूजा करू नका किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावायचा नाही. पूजा ही शांत मनाने करायची आहे, दुःखी किंवा संताप मनाने पूजा करू नका. गुरुवारी पूजा करत असताना किंवा तुम्ही व्रत करत असाल तर मांसाहार हा करू नये किंवा घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला देखील बसू नका. तर अशा पद्धतीने तुम्हाला असे काही हे महत्त्वाचे नियम आहेत, तर ते नियम देखील पाळायचे आहेत.